नमस्कार मंडळी, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पितांबरीशिवाय घरगुती पद्धतीने देव कसे साफ करायचे ते पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या माझ्या देवघरातील मूर्ती आहेत आणि किती असं स्वच्छ निघालेले आहेत आणि चमकती आहेत. हे पहा, तुम्हाला जवळून हे दावते. तर त्यासाठी इथे मी खास असं एक उपटण बनवलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर काय होतं, आपण देवघरामध्ये दिवा लावतो, उदबत्ती, धूप लावतो, त्यामुळं मूर्ती अशी आपली थोडीशी काळी पडली जाते आणि पितळाच्या असल्यामुळे देव आपले जास्त असे हिरवेही होतात लवकर. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता देव आपले किती असं खराब झालेले आहेत. तर आता आपण स्वच्छ करून घेऊयात. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला उपटण बनवून घेऊया. त्यासाठी वाटीमध्ये एका 3 चमचे बेसन पीठ घेऊयात. तर तुमचे देव जास्त असतील तर तुम्ही पीठ जास्त घेऊ शकता. आणि आता यामध्ये 2 चमचे आंबट दही टाकून घेऊयात. 4-5 दिवसाचं असेल तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता एक लिंबू घेतलेलं आहे. तर आता त्यातलं सुरुवातीला अर्ध पिळून घ्यायचं आणि दुसरं आहे ते थोडंसं पिळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता जे शिल्लक राहिलेलं आहे त्याचा यूज मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊयात. त्यामुळे नैसर्गिकरित्या आपलं देव थोडंसं पिवळसर होतात आणि दिसायलाही छान दिसतात. मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तयार आहे आपलं उपटण. आणि आता आपण देव स्वच्छ करून घेऊयात. हे पहा, आता एका ताटामध्ये एक मूर्ती काढून घेऊयात आणि लिंबाच्या साहाय्याने असं स्क्रब करून घ्यायचं आपल्याला या पद्धतीने. छान असं चोळून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. पितांबरीशिवाय सुद्धा आपले देव स्वच्छ निघले जातात. तर हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. आणि दुसरी मूर्ती तुम्हाला दावते. तर हे पहा, आपण देवाला असं हळदी कुंकू अष्टीगंध लावतो. तर हे पहा, सर्व बाजूने असं जे नक्षी आहे त्यामध्ये जाऊन बसतं, त्यामुळे लवकर निघत नाही. तर सोडा आणि लिंबू यामुळे पटकन निघलं जातं. तुम्ही इथे फक्त सोडा आणि लिंबू याचाही वापर केला तरी चालेल. हे पहा, व्यवस्थित आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. आणि लिंबू या ठिकाणी तुम्ही दुसरंही घेऊ शकता, तर ते खराब झालं तर. हे पहा, या पद्धतीने सर्व मूर्ती मी असं चोळून घेतलेले आहेत. स्क्रब असं लावून घेतलेलं आहे आणि 15 ते 20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. हे पहा, 20 मिनटं झालेली आहेत आणि आता वरून थोडीशी आपल्याला इथे रांगोळी टाकून घ्यायची आहे. त्यामुळे व्यवस्थित असं चोळलं जातं आणि छान असं स्क्रब होतो. तर हे पहा, सर्व देवांना असं व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि आता स्वच्छ करून घेऊयात आपण. व्यवस्थित असं स्क्रब करून घेतलेलं आहे आणि आता मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने आपण मूर्ती 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता सुती कपड्याने आपल्याला स्वच्छ असं पुसून घ्यायची आहे. तर हे पहा, धुतल्यानंतर लगेचच आपल्याला असं पुसून घ्यायची आहे, त्यामुळे पाण्याचे डाग पडले जात नाहीत. आणि सर्व मूर्ती मी असं स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत सुती कापडाने. आणि आता एका कापडावर आपण काढून घेऊया. तर तुम्ही जवळूनही पाहू शकता किती स्वच्छ निघलेले आहेत. तरी आपण इथे पितांबरीचा वापर केलेला नाही.
तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.